Maharashtra Maza Marathi news.
प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited. Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण शासकीय इतमामात विधिपूर्वक व्हावे यासाठी माझा अट्टहास होता, असं वक्तव्य नवी मुंबई नेरुलगावचे रहिवासी शिवप्रेमी देवा म्हात्रे यांनी केले. पाहूया सविस्तर बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते, हर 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 हर
जय. महादेव. महादेव. साहेब, नवी मुंबई येथील नेरूळ येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. ते स्मारक बनवण्यासाठी खरी मेहनत कोणी घेतली होती?
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय. खरी मेहनत ही शिवप्रेमींनी घेतली होती आणि सातत्याने त्यांच्या त्या पाठपुराव्याला जो यश आला 9 वर्षाने तो झाला. एक सर्कल आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, ह्याला संबोधित जात होतं नाव, पण ही मेघडंबरी तुम्ही बघू शकता. ही मेघडंबरी पहिले होती. मुळात इथं पुस्तकं होते, महाराज बसले तिथं. आम्ही 2016 रोजी पाठपुरावा केला, आयुक्त साहेबांना भेटलो, बांगर साहेबांना भेटलो. त्याच्यानंतर सातत्याने पाठपुरावा आमचा चालू होता का कुठल्या पद्धतीने जावं, पण आयुक्त साहेबांनी चांगल्या उद्देशाने आणि चांगल्या हेतूने की महाराजांना लवकरात लवकर तुमच्या स्वाधीन होतील. आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे स्वाक्षरी मोहीम घेतली. स्वाक्षरी मोहीम घेतल्यानंतर आम्ही चवडे साहेबांना भेटलो, परत आयुक्त साहेबांना भेटलो. सातत्याने पाठपुरावा आमचा चालू होता की महाराज कसे बसले पाहिजे, कसे पद्धतीने होईल, त्यासाठी आमचा सातत्याने पाठपुरावा होता. स्वाक्षरी मोहीम घेतल्यानंतर जिल्हा अधिकाऱ्यांकडे आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून नाही तर नवी मुंबईतून सर्व ठिकाणातून जेवढे शिवप्रेमी आहेत यांच्या पाठबलाने, यांच्या आशीर्वादाने महाराज बसले पाहिजे, कारण की लोकभावनेचा आदर झाला पाहिजे. लोकांच्या मागणीने महाराज इथे बसलेले आहेत, कारण की सातत्याने जो पाठपुरावा शिवप्रेमींनी केला आहे. तुम्ही त्याच्यानंतर महाराज इथं मंजूर झाल्यानंतर आम्ही कला संचलन असतील त्यांच्याकडे गेलो. आमचे ते पवार सर आहेत, त्यांना आम्ही भेटून म्हणजे मूर्ती कशी असली पाहिजे, कुठल्या स्वरूपात असली पाहिजे, म्हणजे 8 फुटाची होती, नंतर 12 फुटाची होती झाली. गुमस्ते साहेबांना भेटलो, चवडे साहेबांना, सातत्याने पाठपुरावा चालू होता. कारण की जे हत्ती तुम्ही बघत असतात, मोरपंख आणि सिंहासनाधीश जो राजा आहे तो आपल्या रायगडच्या इथून म्हणजे ठाणा आणि पनवेल पट्ट्यामध्ये कुठेही नाही.
अश्वावरती महाराज आहेत, पण ही जो महाराज आहेत ते देवी स्वरूपात आलेले आहेत. कारण की देवाचं आपण पाया पडतो तसं स्वरूपात, कारण की अश्वावरती आपल्याला कधीतरी जायला लागतं, म्हणजे काही कार्यक्रम असल्यावर जायला लागतं. त्यासाठी हा चौतारा जो नवीन व्हावा त्यासाठीही आमचा पाठपुरावा होता. का महाराज बसतील, कुठली घटना घडू नये, कारण की बसल्यानंतर तुटला नाही पाहिजे, यासाठीही आमचा पाठपुरावा होता. यासाठी सिटी इंजिनियरला भेटलो होतो आम्ही, आदरवड साहेब आहेत त्यांनाही भेटलो होतो. त्यानंतर महाराज इथं बसतील त्या ठिकाणी आम्ही संकल्प पूजन केलं. संकल्प पूजन केलं. जेवढे शिवप्रेमी आहेत, 14 गाड्याचा पाणी आणि 14 गाड्याची माती आणि विजयदादा खिल्लारे असे कृष्णा पाटील गुरुजी यांचे जे शिष्य आहेत त्यांनी इथं 14 गाड्याचे पाणी आणि 14 गाड्याची माती आणून इथं संकल्प पूजन केलं. आणि भव्य स्वरूपात आम्ही तिथे जेवढे शिवप्रेमी होत त्यांच्या माध्यमातून जिथं महाराज बसलेले आहेत तिथं संकल्प पूजनही झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर रात्री 15/6/2025 रोजी महाराज जेव्हा आले, म्हणजे रात्रीच्या वाजत गाजत नाही आणलं. प्रशासनाची सर्वात मोठी भूलचूक होती, कारण की महाराज आहेत आपले, त्यांना वाजत गाजत आणायला पाहिजे होतं, त्यांनी आणलं नव्हतं. तर त्याच्यासाठी आम्ही तिथं आंदोलन केलं. आम्ही बोललो की गणपतीची मूर्ती जेव्हा येते तेव्हा प्राणप्रतिष्ठा झाली पाहिजे, याची भव्य स्वरूपात आपण मूर्ती जेव्हा आणतो तेव्हा वाजत गाजत आणतो. रात्रीच्या वेळेलाही तसं महाराजांच्या प्रशासनाने हा घोळ घातला होता. तेव्हापासून ते अनेक तरी आम्ही 4 महिने आयुक्त साहेबांना परत भेटलो आम्ही बा. आणि साहेबांना सांगितलं, साहेब हा रात्रीचा प्रकार झालेला आहे, तर आता विधिवत आणि भव्य स्वरूपात झाला पाहिजे. हा आमचा हट्ट होता, ही आमची मागणी होती. कारण की शासन जेव्हा मागणी करतं, शासनाच्या माध्यमातून जेव्हा या मागण्या होत्या, ज्या गोष्टी होत्या, तेव्हा हे शासन करत असतं आणि ते विधिवत कार्यक्रम हा शासनाच्या माध्यमातून होत असतं. यासाठी आमचा प्रयत्न होता, कारण की नागरिकांना खुला व्हावा त्यासाठी आमचा प्रयत्न होता. कारण की हा राजा आहे आपला, तिथं आता समस्त नागरिक येऊन पाया पडतात, त्यासाठी आमचा हट्ट होता. कारण की आता नेरूळची ओळख ही DY Patil नसून आता आपलं छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. कारण की आता कुठल्या पण आता DY पाटीलला मॅच असली ना तर पहिले महाराज दाखवतील, जगाला दिसला पाहिजे महाराज हा, तेव्हा त्यासाठी आमचा हट्टच होता. बाकी आमचं काय नाही. आता विधिवत कार्यक्रम पण झालं आणि भव्य स्वरूपात झालं, हीसाठी आमची आणि सर्व नागरिकांनी आणि समस्त नवी मुंबईच्या जनतेने महाराजांचं दर्शन घेतले, त्यासाठी आम्हाला बरं वाटलं. आणि जय शिवराय.
साहेब, नवी मुंबई नेरूळ येथे जे रहिवासी आहेत देवा म्हात्रे म्हणजे तुम्ही खरी मेहनत तुम्ही घेतली, सर्व काही तुम्ही केलं, परंतु जे श्रेय आहे ते विरोधक घेतात.
नाही, मुळात म्हणजे हा श्रेय माझा नसून सर्व समस्त शिवप्रेमीच आहेत. जेवढे मंडळाने महाराष्ट्रातून, नवी मुंबईतून, आणखी भव्य ठिकाणातून जे आम्हाला सपोर्ट केला त्यांचा हा विजय आहे. विरोधक काय बोलतात याच्यामुळे माझ्याकडे लक्ष नाही द्यायचं. मला सांगितलं माझा राजा इथं बसलाय, हाच माझा अभिमान आहे, हाच माझा स्वाभिमान आहे, माझा राजा जगाला दिसला पाहिजे, हाच माझा अट्टास होता. त्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत होता आणि राजा इथं बसलाय की याच्या व्यतिरिक्त कुठल्या आनंदाची बातमी असेल, कारण की ते प्रत्येकजण साधा गरीब श्रीमंत राजाचा फोटो दर्शन घेतल्याशिवाय जात नाही, पाया पडतो. कुठलाही गेलं तर राजा पाया पडतो, कुठलाही माणूस गेला तर पाया पडतो. हेच बघायचं होतं आम्हाला, हेच पाहिजे होतं. आणि राजा काय आहे हा जगाला दिसला पाहिजे. भव्य स्वरूपात इथं मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता काय म्हणजे देखणं रूप आहे, तुम्ही सातत्याने बघू शकता. आणि आम्ही मागणी केली होती आता सुरक्षा रक्षक पाहिजे इथं राजाचं, इथं साफसफाईचे इथे कर्मचारी पाहिजे, एक सेवेकरी पाहिजे. तर की आता राजा इथं आहेत, आता हार इथं आहेत, दोन दिवस पण सेवेकरी पाहिजे, CCTVच्या चांगल्या म्हणजे पाहिजे, तर विनाकार कुणी काय करू नये त्याच्यासाठी आमचं म्हणजे आहे. आणि एक सेवेकरी पाहिजे कारण की राजाची सेवा करणार एक जण पाहिजे, त्यासाठी आम्ही सातत्याने पत्रव्यवहार केलेला आहे. ते राजा कसा असला पाहिजे आणि रोषणाई झाली पाहिजे त्यासाठी पत्र केला होता. पण आजच ती लाईट चालली, तर आम्हालाही बरं वाटतं की आम्ही जी पत्र दिलं त्याचा मागणीला लाईट चालले, त्यासाठी चालू आहेत. बाकी काय नाही अजून म्हणजे भरपूर अजून काम बाकी आहेत. तर जे हे आहेत साईडला तटबंदी आहेत ती दगडाची झाली पाहिजे. आता पहिले केलेलं आहे, ठीक आहे, ते हळूहळू आपण ते करून घेऊ. मावळे फायबरचे आहेत ते पण पाहिजे, ते बनले पाहिजेत, त्यासाठी पण आमचा प्रयत्न असेल. कारण की मावळा आहे आपला गड राखणार राजाचा नाही, मावळ्यांनी केलेलं आहे, मग ते पण आपले भक्कम असले पाहिजे, त्यासाठी आमचं हे होतं. ते फायबरचे आहेत त्यासाठी पाहिजे सेम असे असले पाहिजेत. आणि हेच आमचे प्रश्न की राजा इथं बसलाय आणि आम्हाला खूप आनंद होतो.
साहेब, 4 महिने झालं छत्रपती शिवाजी स्मारकाचा स्मारक बनून, परंतु उद्घाटन झालं नाही, काय कारण होतं?
4 महिने तर मुळात हे 9 वर्षाचा संघर्ष आहे, याला काय 4 महिन्याचा नाही आहे. 4 महिने सातत्याने आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. आम्ही आयुक्तांना भेटलो, आम्ही जे साहेब आहेत बाकीचे त्यांनाही भेटलो, आदरवट साहेब आहेत त्यांनाही भेटलो आम्ही, शहर अभियंते आहेत त्यांना त्या मागण्यानंतर थोडी काम बाकी आहे हे ते मी फिरवाफिरवीची उत्तर होती. हे 100% पालिकाचा प्रशासनाचे चुकी आहे ते 4 महिन्याच्या कालावधी न देण्याचा, म्हणजे महाराजांचा उशीर झाला उद्घाटनाचा. आणि शासकीय होण्यासाठी आमचा अट्टाहास होता, कारण की हा शासनाचा पैसा लागलेला आहे इथं, शासनाचं व्हायला पाहिजे आणि विधिवत व्हावा याच आमचा हट्ट होता. कारण की आपण कधी पण आपल्या घरी मूर्ती आणतो तरी आपण पूजा वगैरे गणपतीची ठेवतो पण, आणि कुठल्या पण शुभ कार्य करण्यासाठी मूर्तीचं पूजन होणं महत्त्वाचं असतं, यासाठी आमचा अट्टाहास होतो. कारण की हे देव आता देवाचं रूप आलेलं आहे याला ना, आपल्या राजा महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत, त्यांचा आता आपण पाया पडणार सर्व काय, मग त्याची विधी होणं गरजेचं आहे. ती विधी होणं मग देवाचं देवरूप आणणं याच्यासाठी आमचा हट्ट होतो, बाकी आमचं काहीच नाही.
साहेब, थोड्या दिवसापूर्वी अमित साहेब ठाकरे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आहेत त्या येऊन इथं उद्घाटन केला, त्याबद्दल तुमचं मत काय?
कसं आहे आता त्यांचं शिवप्रेमी आहेत, कुणी उद्घाटन करू शकतात, काही नाही भव्य स्वरूपात केलेलं आहे.
ठीक आहे, बघा, शिवप्रेमी आहे, त्यांचा अधिकार आहे तो. मी जेव्हा आम्ही ठाकरे साहेबांना सांगितलं की साहेब, आपण म्हणजे भव्य विधिवत झालं पाहिजे, यासाठीच माझा हट्ट होता. बाकी माझा काही कोणाला विरोध वगैरे असं काहीच पाठ नव्हता माझा आणि कधी असणारही, कारण की शिवप्रेमी आहे, प्रत्येक जणाला महाराजांबद्दल आस्था आहे, प्रत्येक जणाला महाराजांबद्दल प्रेम आहे, महाराजांना आदर आहे, म्हणून प्रत्येकाचा अधिकार आहे तो महाराजांबद्दल केलेला. हे केल्यानंतर त्यांच्या हिशोबाने त्यांनी चांगलं केलं असेल.
आताच आपण नवी मुंबईचे शिवभक्त आहेत देवा म्हात्रे, राहणार नेरूळ गाव, यांची आपण प्रतिक्रिया ऐकली. तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सर्वांचं प्रेम आहे, त्यांचं पण प्रेम आहे आणि प्रेमाखातर त्याही हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं यासाठी 9 वर्ष अहोरात्र मेहनत घेऊन हा त्याही काम पूर्ण केला आहे. त्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांचे जेवढे मावले आहेत त्यांच्याकडून त्यांना मानाचा मुजरा. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.